वळूया पुढील बातम्यांकडे. येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या माध्यमातून राज्यात प्रगतीशील पर्याय देण्याचा आमचा प्रयत्न आहे असं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी सांगितलं. आज चिपळूणमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आम्ही राज्याच्या हिताचा पर्याय देऊ असं ते म्हणाले. महाविकास आघाडीची वाटपाची जागा अंतिम टप्प्यात आली आहे, लवकरच ही चर्चा पूर्ण होईल असं ते म्हणाले. लोकांनी निवडणुकीत साथ दिल्यानंतर मग मुख्यमंत्रीपदाबाबत एकत्र चर्चा करून निर्णय घेतला जाईल असं ते म्हणाले. कोणते मतदारसंघ कोणत्या पक्षाला द्यायचे याचा निर्णय घेण्यासाठी एक समिती तयार केली असून त्यात तिन्ही पक्षांचे प्रतिनिधी आहेत. त्यावर अखेरचा हात फिरवण्याचं काम सुरू असून लवकरच अंतिम अहवाल समितीनं सादर केल्यानंतर निर्णय घेतला जाईल असंही पवार यांनी स्पष्ट केलं. आरक्षणासंदर्भात बोलताना आरक्षणाचा तिढा लवकरात लवकर सोडवला जावा असं सांगत आरक्षणाला पाठिंबा असल्याचं ते म्हणाले. मनोज जरांगेंची आरक्षणाची मागणी योग्य आहे, मात्र इतर समाजांचाही विचार गरजेचा आहे असं शरद पवार म्हणाले.